नमस्कार मंडळी, राम राम. तर आज आहे 31st. तर संध्याकाळी सगळ्यांसाठी चहा वगैरे ठेवलं मी आणि आज आम्ही बनवणार आहोत चिकन बिर्याणी, मटन फ्राय, पोळी. तर आज ताई बनवणार आहे हैदराबादी चिकन बिर्याणी. तर बिर्याणीला जे जे लागतात ते पूर्ण आणून घेतलं आम्ही. बिर्याणीची पूर्ण तयारी करून घेतलं, चहा वगैरे घेतलं, मग आम्ही लागलो स्वयंपाकाला. ताई खूप छान चिकन बिर्याणी बनवतात, तर तुम्हाला मी ताईची पण रेसिपी शेअर करत आहे. मी वेगळ्या पद्धतीने बनवते, ताई थोडं वेगळ्या पद्धतीने बनवतात चिकन बिर्याणी. तर पहिले ताई आता चिकनला मॅरिनेट करत आहे. 31stची पार्टी आम्ही मस्त 2 किलो चिकन आणि 1 किलो मटण आणलं होतं बाबांनी. तर 1 किलो मटण आम्ही फ्राय बनवलं, अर्धा किलो चिकन रोस्ट बनवलं आणि आता 1.5 किलो चिकनची आम्ही बिर्याणी बनवत आहोत. तर चिकन मॅरिनेट करण्यासाठी ताईनी चिकनमध्ये दही, लिंबूचा रस, हळद, चटणी, मीठ, गरम मसाला, धनिया पावडर, बिर्याणी मसाला, कोथिंबीर, पुदिना, तळलेले कांदे, जिरा, पूर्ण खडे मसाले, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं पेस्ट करून टाकलं आम्ही. थोडं गरम तेल टाकलं 1-2 चम्मच आणि छान आता ताई पूर्ण चिकनमध्ये पूर्ण मसाला मिक्स करून घेत आहे. मॅरिनेट केल्याच्या नंतर अर्धा तास पण आपण रेस्टला ठेवू शकतो. आमच्याकडे टाईम नव्हतं म्हणून आम्ही डायरेक्टच बनवायला घेतलं. आणि इकडे चिकन रोस्ट पण शिजत आहे आणि इकडे कुकरमध्ये मटन फ्रायला पण फोडणी दिलं आहे मी. आणि आता पोळी राहिली आहे आणि बिर्याणी बनवायची राहिली आहे. तर कुकरमध्ये तेल टाकून पूर्ण चिकन आता ताई टाकत आहे. कुकरमध्ये म्हणलं तर चिकन बिर्याणी थोडं लवकर होऊन जाते, भांड्यामध्ये म्हणलं तर थोडं टाईम लागते बिर्याणीला शिजायला. तर पूर्ण चिकन टाकून ताई छान आता मिक्स करून घेत आहे आणि 4-5 मिनिट आम्ही शिजू देतो आता चिकनला. आणि साईडलाच आम्ही आता भात तांदूळ शिजवण्यासाठी पाणी ठेवत आहो. एक मोठं भांडं ठेवलं, पाणी टाकलं, पाणीमध्ये चवीप्रमाणे मीठ, पूर्ण खडे मसाले, सहा जिरा, लिंबूचा रस, 2 चम्मच तूप, बिर्याणी मसाला, कोथिंबीर, पुदिना टाकून छान आता पाणीला उकळी येऊ देतो आम्ही. छान उकळी आल्याच्या नंतरच तांदूळ टाकतो आम्ही. आणि तांदूळ काय जास्त शिजवत नाही आम्ही पाणीमध्ये, 50-60% शिजवतो आम्ही, नंतर काढून घेतो. नंतर कुकरमध्ये 2-3 शिट्या करून घेतो. तर तांदूळ पण शिजायला आला आहे, आता काढून घेतो आम्ही. ताई खरं खूप छान बिर्याणी बनवते. नेहमी ताई आलं की आम्ही ताईलाच बनवायला लावतो आम्ही. तर ताईच्या हाताची बिर्याणी सगळ्यांना आवडते. पीठ पण मळून ठेवलं आहे मी आणि तांदूळ पण शिजला आहे. तर आता चिकनमधून थोडं ग्रेव्ही काढत होती ताई, वरून कलर येण्यासाठी टाकण्यासाठी तांदूळमध्ये.
तांदूळ आता आम्ही चाळणीने चाळून घेतलं, म्हणजे पाणी वेगळं केलं साईडला. आणि आता पूर्ण तांदूळ आम्ही कुकरमध्ये टाकत आहोत चिकनवरती. आणि पूर्ण तांदूळ टाकून नंतर वरी आम्ही ते आता चिकनची ग्रेव्ही काढलं होतं ना, ते ग्रेव्ही टाकतो आम्ही. एक दोन वाटी थोडं पाणी, म्हणजे तांदूळ शिजायला लागते थोडा बिर्याणीला. तळलेले कांदे, कोथिंबीर, पुदिना, 2-3 चम्मच तूप टाकलं आणि छान कुकरला कॅप लावून 2-3 शिट्या करून घेतो आम्ही. आणि मस्त अशा प्रकारेच आम्ही 31stची पार्टी सेलिब्रेशन केलो आम्ही सगळ्यांनी मिळून. Special chicken biryani, mutton fry, chicken roast, पोळी, मस्त पूर्ण फॅमिलीने मिळून मस्त आम्ही गरम गरम जेवण वगैरे करून घेतलं. चला मंडळी, या ब्लॉगला इथेच एंड करत आहे. आवडला का ब्लॉग लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.